आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग 14वा. सुरेश भावे आणि विजय लाखण यांना अनुग्रह. भावे लाखण ही जोडी नियमितपणे जात राहिली. केवळ स्वामींचं प्रेमानं दर्शन घ्यावं आणि काही सेवा मिळाली तर करावी एवढी एकच प्रमुख इच्छा होती. या जोडीच्या देखत स्वामींनी कित्येकांना अनुग्रह दिलेला यांनी पाहिला होता. अनुग्रहापूर्वी म्हणावयाचे श्लोक आणि सद्गुरू परंपरा ही देखील ऐकून पाठ झाली होती. तथापि स्वामी आपल्याला अद्याप का बरं अनुग्रह देत नाहीत, आपली तेवढी पात्रता नसेल असं त्यांच्या मनात येई आणि स्वामी आपणहून आपल्याला अनुग्रह देतील असंही वाटे. तथापि एके दिवशी भावेच स्वामींजवळ म्हणाले, स्वामी मला अनुग्रह केव्हा देणार? स्वामी म्हणाले, अरे तुझ्यावर माझी कृपा आहेच, आणखी अनुग्रह कशाला? असं म्हणून आणि जवळ बोलावून त्याला रामकृष्ण हरी हा मंत्र दिला आणि याचा केव्हाही जप करीत जा म्हणून सांगितलं. मात्र विजयला त्यांनी सोहम मंत्रच दिला. आता हे दोघे पावसला पंढरीरायाचे सानुग्रह वारकरी झाले. स्वामींचा अनुग्रह मिळाला म्हणून त्यांना परमसंतोष झाला. जाता येता उठता बसता हा जप मनोमन सुरू झाला आणि आंतरिक समाधानात वाढ झाली. काही महिने गेले आणि भावे यांच्या पुन्हा मनात आलं की स्वामी लोकांना कागदावर लिहून देतात तसं मला का बरं लिहून दिलं नाही? स्वामींना त्यांनी हा प्रश्न केला. स्वामी म्हणाले, तू म्हण पाहू, तुला ते ऐकून पाठच आहे. सुरेशनं ब्रह्मानंदम हा सगळा श्लोक म्हटला आणि पुढे संप्रदाय परंपरा म्हणून दाखवली. मग स्वामी म्हणाले, पहा तुला सर्वच पाठ आहे, इतरांना ते माहीत नसतं म्हणून लिहून द्यावयाचं एवढंच. नंतर सोहमची प्रक्रिया सांगितली आणि लगेच म्हणाले, तथापि तू रामकृष्ण हरी म्हणत जा, सोहम मी आणखी केव्हा तरी सांगेन. यावेळी विजय जवळच उभा होता, पण स्वामी अत्यंत हळू आवाजात बोलले असल्यानं त्याला यातलं काहीच लक्षात आलं नाही. इतरांच्यापेक्षा वेगळा असा हा अनुभव आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे असा नामोपदेश स्वामींनी आपल्या अन्य काही शिष्यांनाही दिलेला आहे. सुरेश भावे यांच्या कुटुंबातील 3-4 मंडळींना मात्र त्यांनी सोहम मंत्रच दिला आहे.
याच सुमारास सुरेश भावे यांना मी म्हणजे लेखक शक्तिपात दीक्षा घेण्याविषयी बोललो. त्याविषयी त्यानं स्वामींची अनुज्ञा मागितली. त्यावर स्वामींनी खुशाल घे म्हणून सांगितलं. इतकंच नव्हे तर कोणत्याही संतपुरुषानं इतर कोणतीही शक्ती दिल्यास ती तुला केव्हाही घेण्यास प्रत्यवाय नाही, त्याचा अनुभव तू जरूर घे असंही सांगितलं. त्याप्रमाणे इतर काही शंका वगैरे जे मला विचारावयाचं असेल ते त्यांनाच म्हणजे डॉक्टर परांजपेंना विचारित जा म्हणूनही सांगितलं. नंतर सुरेश भावे यांनी लेखकाकडून शक्तिपात दीक्षा घेतली. स्वामींची उपदेश पद्धती बहुविध होती. सगुण भक्तीचे सहृदय अधिकारी असतील त्यांना नाममंत्र विशेष आनंदमय होतो. तुकाराम, ज्ञानेश्वर यांनी नामभक्तीवर याचसाठी जोर दिला आहे. प्रख्यात गुलाबराव महाराज यांनाही गुरूंकडून श्रीकृष्णाचा मंत्र मिळाला तेव्हाच समाधान झालं. गौरांग महाप्रभू वगैरे अनेक नामनिष्ठांनी नामजपाचा गौरव केलाय. संजीवनी गाथेतील 68वा अभंग पुष्कळांना पाठ आहे, तो असा: आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी. रंगता कीर्तनी लागते समाधी, होते योगसिद्धी अनायासे. नसे तरी नसो वेदांताचे ज्ञान, नामसंकीर्तन सोडू नये. स्वामी म्हणे भावे आकळे वेदांत, नाममूर्तिमंत परब्रह्म. सारांश काय? सोहम साधना करणाऱ्यांनी नामस्मरण हे आपल्या संप्रदायात बसत नाही असं मानू नये आणि नामधारकांनी सोहम आपल्या संप्रदायात बसत नाही असं मानू नये. याच उद्देशानं पुढे भावे यांना स्वामींनी सोहम दीक्षाही दिली. स्वामींच्या सर्वच गोष्टीत व्यापकता होती, एकांगीपणा नव्हता, हे सर्व अनुग्रहित मंडळींनी लक्षात ठेवावं. आग्रही वृत्ती असू नये. हे सार या आत्ता ऐकलेल्या सर्व वर्णनातून घेण्यासारखं आहे. म्हणून या प्रसंगाचा सविस्तर प्रपंच इथं केला आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.